आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो. आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये स्त्रीमुक्ती दिन साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगातून आज नागपूर या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये स्त्रीमुक्ती दिन साजरा होत आहे आणि तो मनुस्मृती दहन करून साजरा होत आहे. जिल्हा, तालुका या ठिकाणी साहेबांनी आदेश दिल्यामुळे आपण त्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी स्त्रीमुक्ती दिन साजरा केलेला आहे. विशेष म्हणजे आजच्या रोजी 25 डिसेंबर 1927 रोजी महाडच्या 14 तळ्यावर स्त्रीमुक्ती दिन साजरा झालेला आहे. ती मनुस्मृती दिन मनुस्मृती जाळून साजरा केलेला आहे, जेणेकरून संविधान लागू होण्याच्या अगोदर स्त्री ही पारतंत्र्यात होती, आता स्वातंत्र्यात आलेली आहे. जेणेकरून स्त्रीचा नवरा जर वारला तर स्त्रीला त्या सरणावर जाळल्या जात होतं किंवा उच्चवर्णीय स्त्री असली तर तिचं मुंडन करून तिला घरातच ठेवलं जात होतं. अशा अनेक प्रथाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून दान केलेलं आहे आणि ते मनुस्मृती हे स्वरूप संविधान देऊन संपवलेलं आहे. त्या अनुषंगातून आम्ही या ठिकाणी आज मनुस्मृती दिन, मनुस्मृती दहन दिन आणि स्त्रीमुक्ती दिन हा साजरा केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी या स्त्रीमुक्ती दिन साजरा करण्यासाठी उपस्थित होते.